नांदुरी या गावाच्या बाजूलाच सप्तशृंगी गडावर देवीचं मंदिर आहे. अनेक भाविक या तलावामध्ये स्नान करून देवीच्या दर्शनाला जातात. गडाच्या पायथ्याला सुरुवातीलाच महिषासूर मंदिर आहे. रोपवेने वर जाण्यासाठी जवळपास 1 ते 2 मिनिटाचा कालावधी लागतो. आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असे म्हटले जाते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर सध्या आमचा नाशिक दौरा सुरू आहे आणि काल रात्री आम्ही नाशिकमध्ये प्रवेश केलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये काल आम्ही प्रवेश केलेला आहे. त्यानंतर आम्ही जवळपास 20 ते 25 किलोमीटर पुढे येऊन दिंडोरी या गावामध्ये मुक्काम केला होता. दिंडोरी या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं सेवा केंद्र आहे. त्या ठिकाणी आज सकाळी आम्ही दर्शन घेऊन पुढे सप्तशृंगी गडाच्या दिशेने निघालेलो आहोत. हे बघू शकता, हे प्रायव्हेट गाड्या आहेत या ठिकाणी.
maharashtra तील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
बापरे बाप, गुजरातची गाडी. तर आजच्या दिवसभराचं नियोजन असं असणार आहे मित्रांनो. सर्वप्रथम तर आम्ही सकाळी दिंडोरीमध्ये स्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर आता आम्ही सप्तशृंगी देवीचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. जवळपास दुपार होणार आहे सप्तशृंगी देवीचं दर्शन घेण्यासाठी. त्यानंतर थेट आम्ही पुन्हा नाशिकमध्ये येणार आहे. नाशिकमध्ये आमचे सहकारी मित्र सचिन भाऊ बोधले यांच्या घराची वास्तुशांती आहे, तर त्यांना आम्ही भेट देणार आहोत. आणि त्यानंतर संपूर्ण नाशिक सिटीमध्ये जे प्रसिद्ध अशी देवस्थानं आहेत त्या देवस्थानांना आम्ही भेट देणार आहोत. शिरवळमधून आम्ही ज्यावेळेस निघालो त्या ठिकाणाहून या ठिकाणापर्यंत जवळपास 325 किलोमीटरचं अंतर आत्तापर्यंत आपण कापलेलं आहे. जवळपास 4 दिवस आम्ही नाशिक दौऱ्यावर असणार आहोत. उद्या आम्ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर हरिहरगड या ठिकाणी देखील जाणार आहोत. हे बघू शकता, असा संपूर्ण असा चढ आहे. चला धनंजय माने, हे आपले दुसरी गाडी आहे, धनंजय असलेकर आणि पप्पू भाऊ किंद्रे. आपल्या आम्ही चौघेजण टू व्हीलरवरती नाशिक दौऱ्यावरती आलेलो आहोत. संपूर्ण अशी हिरवीगार झाडी, संपूर्ण जी हिरवीगार झाडी आपल्याला दिसते ते हळूहळू आता जरा पिवळी पिवळी पडत जाणार, कारण आता हिवाळा सुरू झाला. आणि हा एक मस्त सुंदर असा आपल्याला या ठिकाणी डोंगर पाहायला मिळतो. सप्तशृंगी आनंद आश्रम नांदुरी सुस्वागतम. तर या ठिकाणाहून उजव्या साईडला आता आपण सप्तशृंगी मंदिराच्या दिशेने निघालेलो आहोत. हे बघू शकता सप्तशृंगी गड, ही अशी कमान आहे. या कमानीतून आतमध्ये या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने सगळी लोक आता गडाच्या दिशेने जाणार आहेत. संपूर्ण असा मित्रांनो आपल्याला घाट लागतो. घाट चढून आपण गडावरती प्रवेश करतो, सप्तशृंगी गडावरती जाऊयात त्या दिशेने. आता हा घाटानुभव आपण सुरू केलेला आहे घाटातला हा.
नाशिक शहरापासून जवळपास 60 किलोमीटर अंतरावरती नांदुरी या गावाच्या बाजूलाच सप्तशृंगी गडावर देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी जाण्यासाठी नाशिकमधील जुन्या बस स्थानकावरून बसची सोय उपलब्ध आहे.
तर maharashtra ची लालपरीने देखील आपल्याला सप्तशृंगीच्या घाटामध्ये दर्शन दिलेलं आहे. हे बघू शकता, समोर लालपरी देखील आलेली आहे. जबरदस्त. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम सुरू आहे वाटतं. याची जाळी वगैरे मारायची सुरू आहे ना, दरड वगैरे कोसळू नये म्हणून. चांगले. शक्यतो घाटामधून प्रवास करताना कोणत्याही ठिकाणी थांबू नये, कारण काय सांगू शकत नाही, कधी एखादा दगड वगैरे कोसळू शकतो. पावसाळ्यामुळे संपूर्ण असा डोंगर लूज पडलेला असतो, त्यामुळे एखादा दगड वगैरे खाली येण्याची शक्यता राहते. त्यामुळे घाटामध्ये थांबणं टाळावंच. कदाचित हनुमानाचं देऊळ असावं, नाही गणपतीचं मंदिर होतं छोटंसं एक. या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच लांब लांब ठिकाणाहून लोक येत असतात. हे बघू शकता पुढे एक MPची गाडी आहे, मध्य प्रदेश. कदाचित या ठिकाणी चेकपोस्ट असावं. कदाचित तिथे टोल नाका बनवला वाटतं, टोल नाका आहे, टोल नाका. तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फोर व्हीलरसाठी फक्त या ठिकाणी काही तिकीट वगैरे द्यावं लागतं. रोपवे 500 मीटर दूरवरती रोपवे देखील आहे. आज सोमवार आहे, परंतु आज देखील या ठिकाणी खूपच गर्दी आपल्याला दिसून येते. जबरदस्त.
तर हेच ते सप्तशृंगीचं मंदिर आहे, समोर बघू शकता. आणि हा डोंगर.
नाशिकपासून जवळपास 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण गडाच्या पायथ्यापर्यंत येऊन पोहोचतो.
कुठला आजी? या ठिकाणी आपण गाडी पार्किंग करूयात. हे लावायची इकडेच.
लावा नाही, पार्किंगचे पैसे नाही, नारळ पूजा घेऊन जा.
ए धन्या, आता ते गेले पुढे, नाही काय सांगता येत. बरं बघू, आलो तर इथे.
गडाच्या पायथ्याला बऱ्याच ठिकाणी खाजगी वाहनतळ आहेत. या ठिकाणी गाडी पार्क करून आपण देवीच्या दर्शनासाठी जातो. मंदिराच्या दिशेने जाताना अनेक दुकानं आपल्याला पाहायला मिळतात. या दुकानांमध्ये पूजेचे साहित्य मिळते. गडाच्या पायथ्याला सुरुवातीलाच महिषासूर मंदिर आहे. पायथ्यापासून देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. एक म्हणजे पायरी मार्ग तर दुसरा रोपवे मार्ग. रोपवेने वर जाण्यासाठी जवळपास 1 ते 2 मिनिटाचा कालावधी लागतो. रोपवेने वरती जाण्यासाठी प्रति व्यक्ती 110 रुपयाचे तिकीट काढावे लागते. गडावर जाताना जवळपास 500 पायऱ्या चढून वर जावे लागते. पायरी मार्गाने गडावर जाण्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. सुरतच्या मोहिमेवर असताना छत्रपती शिवाजी महाराज देखील देवीच्या दर्शनाला आले होते असा संदर्भ आढळतो. पायरी मार्गाने वर जाताना प्रभू श्रीरामांचं मंदिर पाहायला मिळते. प्रभू राम व सीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचे पौराणिक ग्रंथात उल्लेखलेले सापडते. या ठिकाणाहून खूपच सुंदर असा परिसर दिसून येतो. सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून असंख्य भाविक येत असतात.
जय.
saptashrungi हा गड maharashtra तील नाशिक जिल्ह्यातील नांदुरी गावाजवळ वसलेला असून नाशिक शहरापासून हे ठिकाण जवळपास 60 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच भारतातील असंख्य कुटुंबाची आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे हे तीर्थक्षेत्र आहे. sahyadri च्या पठारावर असलेले हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे 4569 फूट उंचीवर आहे. या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी असंख्य भाविकांनी गर्दी केलेली दिसून येते.
पायरी मार्गाने वर जात असताना ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली दिसून येते. नाशिक जिल्ह्यातील वणी येथील saptashrungi mata ही देवी 108 पीठांपैकी maharashtra त असलेल्या 3.5 पीठांपैकी अर्धपीठ आहे. बाकीचे 3 पीठे म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी व माहूरची रेणुका देवी. या पायऱ्या चढण्यासाठी जवळपास अर्धा तास एवढा वेळ लागतो. संपूर्ण पायरी मार्ग संपल्यानंतर आपण सभामंडपामध्ये प्रवेश करतो. या ठिकाणाहून देवीचे दर्शन होते. असे म्हटले जाते की महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने विश्रांतीसाठी येथे वास्तव्य केले. 18 हातांच्या या देवीच्या दर्शनासाठी देशभरातून असंख्य भाविक येत असतात. आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असे म्हटले जाते. मंदिरातील देवीची मूर्ती ही स्वयंभू असून देवीची मूर्ती ही 9 फूट उंचीची आहे. देवीचं दर्शन झाल्यानंतर पुढे काळभैरवाचं दर्शन घेतलं व आम्ही गडावरून खाली उतरायला सुरुवात केली.
तर अशा प्रकारे आज आपण सप्तशृंगी या देवीचं दर्शन घेतलेले आहे. चला, तर अशा प्रकारे आता आपण पुन्हा एकदा आपल्या पार्किंग जवळ आलेलो आहोत. रोपवे. सप्तशृंगी गड खाली उतरल्यानंतर काही अंतरावरच आपल्याला या ठिकाणी एक मंदिर पाहायला मिळालेलं आहे, बघू शकता.
सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊन खाली आल्यानंतर 5च मिनिटाच्या अंतरावर शिवालय नावाचा एक तलाव आहे.
अनेक भाविक या तलावामध्ये स्नान करून देवीच्या दर्शनाला जातात.
मोठ्या प्रमाणात या तलावामध्ये पाणी देखील आहे आणि याच्या बाजूलाच हे एक मंदिर आहे शंभू महादेवाचं, हेमाडपंथी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर. तर आता आपण या मंदिरामध्ये जाऊयात, चला.
या ठिकाणी आल्यानंतर प्राचीन शिवमंदिर पाहायला मिळते. केदारनाथ मंदिरासारखंच हुबेहूब दिसणारं हे शिवमंदिर काळ्या पाषाणापासून निर्माण केलेलं दिसून येतं.
आणि असं मुख्य मंदिर आहे, जाऊयात मंदिरामध्ये, चला. मंदिरामध्ये प्रवेश करताच या ठिकाणी आपल्याला दोन अशा मूर्त्या पाहायला मिळतात आणि या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती. हे संपूर्ण असं हेमाडपंथी हे मंदिर मित्रांनो पाहू शकता. जवळपास सेम टू सेम मित्रांनो केदारनाथ जसं मंदिर आहे सेम त्याच आकारामध्ये ह्या मंदिराची रचना आपल्याला पाहायला मिळते.
तर मित्रांनो, आज आम्ही नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर भेटूयात नाशिक दौऱ्याच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.